पवारने वाटोळा केला, शरद पवारने वाटोळा केला, शरद पवारने वाटोळा केला.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील लाखो मराठा आंदोलक सहभागी झाले आहेत. आझाद मैदानावर सुरू असलेल्या या आंदोलनाला अनेक राजकीय नेते भेटी देत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आंदोलनाला भेट देत मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच भेटीनंतर सुप्रिया सुळे पुन्हा परत जात असताना त्यांची गाडी मराठा आंदोलकांनी अडवली. यावेळी सुप्रिया सुळे यांच्या गाडीला आंदोलकांनी घेराव घालत गाडी पुढे जाऊन देण्यास नकार दिला आणि शरद पवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कसेतरी सुप्रिया सुळे या गाडीत बसल्या, पण जाताना काही मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीवर पाण्याच्या बॉटल भिरकावल्या. यामुळे मैदानात काही काळ तणावाचे वातावरण होते.
मराठ्याचा वाटोळा शरद पवारने केलाय, मराठ्याचा वाटोळा शरद पवारने केलाय.
विशाल, विशाल.
मराठ्याचा वाटोळा शरद.